पुष्कळसे तरुण हे सरकारी नोकरीच्या शोधामध्ये फिरत आहेत. त्यांच्याकरता एक अत्यंत आनंदाची बातमी, महाराष्ट्र शासनाच्या विभागामध्ये सरकारी नोकरी उपलब्ध झालेली आहे. त्या संदर्भात आजचा आपला हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. महाराष्ट्र शासनाचा नगर रचना विभाग, या विभागामध्ये अनुरेखक गट क आणि कनिष्ठ आरेखक गट क याकरता जागा निघालेल्या आहेत. अनुरेखक वेतनश्रेणी वेतनस्तर एस शून्य सात रुपये एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते या पदाकरता एकूण एकशे सव्वीस पदे रिक्त आहेत. त्याकरता भरती प्रक्रिया राबवल्या जात आहे. त्याचप्रमाणे कनिष्ठ आरेखक गट क वेतनस्तर एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते आणि या कनिष्ठ आरेखक या पदाकरता जवळपास अठ्ठावीस पदं रिक्त आहेत. तर याकरता महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग, सहसंचालक नगररचना, पुणे विभाग, पुणे यांनी जाहिरात दिलेली आहे. तर याकरता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय आहे. तर या दोन्ही पदाकरता शैक्षणिक अर्हता माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यताप्राप्त शासकीय संस्थेतून दोन वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली इतर कोणतीही समतुल्य अर्हता. तांत्रिक अर्हता मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहाय्यित आराखडा ऑटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. परंतु त्यामध्ये काही सूट आहे.
उमेदवारांनी राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना एन एस क्यू एफ यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास त्याला मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहाय्यित आराखडा ॲटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करण्यापासून सूट देण्यात येईल. या परीक्षांकरता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सतरा वाजेपासून ते वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री तेवीस एकोणसाठ वाजेपर्यंत अर्ज करता येणार. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिलेला आहे, दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची भाग म्हणजे वयोमर्यादा. उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास किमान अठरा वर्ष पूर्ण असावे व अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा पाच वर्षे शिथिलक्षम राहील. तसेच दिव्यांग, भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत, तसेच पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचावन्न वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. माजी सैनिक उमेदवारांच्या बाबतीत विहित वयोमर्यादेतील सूट ही त्यांचा सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग खेळाडू, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन कर्मचारी आणि माजी सैनिक यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. त्यानंतर परीक्षा शुल्क अराखीव प्रवर्ग म्हणजे खुला प्रवर्ग त्याकरता एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे, तर राखीव प्रवर्गाकरता नऊशे रुपये एवढी शुल्क आहे. माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदभरती संदर्भातील संक्षिप्त तपशील दिलेला आहे.
अर्ज स्वीकारण्याची पद्धत, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, पदाची कर्तव्ये व जबाबदाऱ्या इत्यादी बाबतचा तपशील W W W urban Maharashtra dot government in, दुसरी वेबसाईट आहे W W W D T P dot Maharashtra dot government dot in व H T T P S E S C dot Maharashtra dot nic dot in या संकेतस्थळांवर सर्वसाधारण सूचनामध्ये लिंक प्रसिद्ध करतेवेळी उपलब्ध करून देण्यात येईल. भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे W W W dot D T P dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळांवर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. याबाबत उमेदवारांशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावरून माहिती उपलब्ध करून घेण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार शासन, नगर विकास मंत्रालय मुंबई यांना तसेच संचालक नगर रचना महाराष्ट्र राज्य पुणे यांना राहतील व त्यांचा निर्णय अंतिम असेल. याबाबत कोणताही दावा करता येणार नाही. त्यानंतर टीप दिलेली आहे. अनुरेखक पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. याबाबतच्या सूचना वेळोवेळी विभागाच्या W W W dot D T P dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येतील. अनुरेखक या पदासाठी परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार असून प्रथमतः बहुपर्यायी ऑनलाईन पद्धतीने घेतलेल्या परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या पात्र उमेदवारांचीच व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. त्याचप्रकारे सर्व प्रादेशिक विभागांकडून अनुकंपा अतिरिक्त संवर्ग कक्षाकडून माहितीला अनुसरून तसेच अन्य इतर कारणांना अनुसरून उपरोक्त प्रमाणे भरावयाच्या पदाच्या संवर्ग, सामाजिक समांतर आरक्षणाच्या तसेच पदसंख्या व राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारची जाहिरात ही दिलेली आहे. त्यासोबतच कनिष्ठ आरेखक पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. तर अशा प्रकारे कनिष्ठ आरेखक तसेच अनुरेखक या पदांकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी संबंधित वेबसाईट जी दिलेली आहे, संकेतस्थळ जे दिलेलं आहे, तर त्यावर आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता आणि ऑनलाईन अर्ज वीस तारखेपर्यंत रात्रीला तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत सादर करू शकता. धन्यवाद.